नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत खमंग फोडणीचे वरण, अजून काही नेहमीचा स्वयंपाक. नेहमीचा स्वयंपाक बनवताना एखाद वेळेस उशीर झाला तर घाई गडबडीत गोंधळ होतो, तर चाळीस ते पन्नास मिनिटात कसा स्वयंपाक आटोपला सुरुवात करूया. तर नेहमीच्या स्वयंपाकात आपण वरण भात भाजी चपाती बनवतो. तर सर्वात आधी आपण डाळीपासून सुरुवात करतो. तर वरण बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तुवरची डाळ घेतली आहे. तुवरची डाळ अशी अनपॉलिश घ्यायची, म्हणजे पॉलिश केलेली नाही घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मी अशी ही तुवर डाळ घेतली. ही तुवर डाळ घरची तुवर डाळ आहे. घरची तुवर डाळ म्हणजे अख्खा तूर घेऊन भिजू घालून मग गिरणीतून दळून आणली, पण पॉलिश न करता जात्यावरून भरडून आणली. आता तुवर डाळ खाताना कधी कधी काय होतं, कोणाला पित्त होतं, त्यासाठी जर आपण त्याच्यात मूग डाळ टाकली तर पित्तही होत नाही आणि डाळही खायला छान लागते. तर एक वाटी तुवर डाळ होती म्हणून मी इथे अर्धी वाटीपेक्षा कमी मूग डाळ वापरली. तुम्ही कुठलीही डाळ घ्या, राजस्थानी, लातूर, फक्त डाळी घेताना कुठल्याही डाळी घेताना अनपॉलिश डाळी घ्या. आता यात टाकली पाव चमचा एवढी हळद, त्यानंतर पाव चमचा एवढे मीठ, त्याचबरोबर थोडेसे तेल. तेलाने काय होतं की डाळ लवकर शिजते. त्यानंतर पाच ते सात लसण पाकळ्या, सोबतच एक बारीक चिरून घेतलेला टमाटा आणि त्याचबरोबर अर्धी मोठी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. लसणाने अजिबात पित्त होत नाही आणि गॅसही होत नाही. तर आता यात टाकले आहे मी तीन पट गरम पाणी. तुम्ही जर थंड पाणी वापरत असणार तर तीन पटच वापरा. जर कुकर लहान असेल तर एखाद अर्धी वाटी पाणी कमी करून घ्या. तर माझा कुकरही मोठा आहे, तर मी इथे गरम पाणी वापरलं आहे, म्हणजे उतूही जाणार नाही कुकर मोठा असल्यामुळे. तर तीन पट पाणी वापरलं आहे. तर दीड वाटी डाळ होती म्हणून मी इथे साडेचार वाटी गरम पाणी वापरले. कुकर बंद करून डाळ शिजायला ठेवली. तर दुसऱ्या बाजूला भात लावून घेऊयात. मी या वाटीने दोन वाट्या तांदूळ घेतले, तर तांदूळाच्या दुप्पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही जर कुकरच्या डब्यामध्ये वरण भात लावत असणार तर इथे सांगितलेल्या सूत्राच्या प्रमाणानुसार कुकरच्या डब्यात अर्धी ते पाव वाटी पाणी कमी करून वापरा. आता भातही दुसऱ्या बाजूला लावून घेतला. वरण भात होतोय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथे आपण गव्हाची कणिक अशी जास्त तिंबत बसायची नाही, तर थोडीशी अशी भिजवून घ्यायची, कणिक ओली करून घ्यायची आणि झाकून ठेवायची. तर कणिक मुरते तोपर्यंत आपण दुसरं काम करू शकतो. तेवढीच आपले पाच ते दहा मिनिटं वाचतात, म्हणजे कणिकही तिचं काम करते. आता अशी कणिक झाकून ठेवूया आणि आता तुवर डाळ शिजली किंवा नाही ते चेक करूया. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी तुवर डाळ शिजली आहे. मी मोठ्या गॅसवर चार ते पाच शिट्ट्या काढून घेतल्यात. तर आता तुम्हाला तुवर डाळ दाखवते. तर हे पहा, मस्त अशी लोण्यासारखी डाळ शिजली आहे. तर आपल्याला डाळ रवीने घोटायची सुद्धा गरज नाही भासणार, तर आपण अशी सहज पळीने हिला घोटून घेऊ शकतो. आता वरणाला फोडणी देण्यासाठी यात पातेल्यात मी थोडंसंच तेल टाकलं आहे, तर नेहमीच्या वरणापेक्षा थोडंसं कमी तेल वापरलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात टाकले मोहरी. तर मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर जिरे, जिरे मी खलबत्त्यात सुकेच असे थोडेसे फोडून घेतले, म्हणजे ठेचून घेतले, तर त्याचा सुगंध फार छान येतो. आता जिरे ठेचलेले टाकल्यानंतर त्यात टाकलं ठेचून घेतलेला लसूण. लसूण थोडासा क्रंची होऊ द्यायचा. त्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि अजून चिमूटभर हळद. आता यात टाकले चिमूटभर हिंग. मिक्स करून घेतले. थोडंसं लो आचेवर आपल्याला ही फोडणी परतवायची आहे. फोडणी परतल्यानंतर यात टाकले मी एक चमचा एवढे साजूक तूप. म्हणूनच मी सुरुवातीला तेलाचं प्रमाण थोडंसं कमी वापरलं. आपण तेलासोबतच जर तूपही वापरलं असतं तर साजूक तूप करपून जातं आणि त्याचा स्वाद फार कमी भेटतो. जर वरण थंडही झालं तरी तुपाचा स्वाद कायम राहतो. आता तूपही याच्यात मिक्स केल्यानंतर लो आचेवर थोडीशी खमंग फोडणी बसू द्यायची. आता यात टाकूया शिजवून घेतलेली डाळ. तर आपण डाळीतच हळद शिजवताना टाकली होती, म्हणून मी आता फोडणीमध्ये चिमूटभर अशी हळद वापरली आहे. तुम्ही जर डाळ शिजवताना थोडी जास्त हळद झाली असेल तर तुम्ही फोडणीत नाही हळद टाकली तरीही चालेल. आता यात टाकूया गरम पाणी. तर तुम्हाला आता जेवढी डाळ हवी तुम्ही त्या आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्या आणि डाळ पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. तर अजूनही फार घट्टसर अशी डाळ आहे, तर मी अजून थोडीशी डाळ वाढवून घेणार आहे. तर आता पुन्हा यात टाकूया अर्ध्या ते एक ग्लास एवढं गरम पाणी. तर पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा डाळ ढवळून घेऊया आणि मस्त अशी उकळी येण्याची वाट पाहूया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं पिवळं धम आणि खमंग वरण दिसतंय. तर आता वरणाला थोडीशी उकळी फुटली आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. लक्षात घ्या, आपण वरण शिजतानाही थोडंसं मीठ वापरलं होतं, म्हणून आता अंदाजाने थोडंसं मीठ वापरा. तर आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं. गॅस आता थोडासा मोठा आचेवर केला आहे आणि मीठ टाकल्यानंतर एकदा पुन्हा ढवळून घेऊया आणि मोठ्या गॅसवर थोडंसं एक ते दोन मिनटं वरण उकळू देऊया. तर आता पुन्हा ढवळून घेतलं. वरणाला उकळी फुटत होती तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेतली. जसे की गवार धुवून घेतली, लसूण ठेचून घेतला, जिरे, हळद, तिखट, मीठ हे सर्व काढून घेतलं एका ताटात. आणि आता पुन्हा मोठा गॅस करून वरणाला एक उकळी आणायची आहे. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त असं खळखळ डाळ उकळती आहे आणि खमंग फोडणीचे वरण तयार आहे. तर आता मोठा गॅस करून मी पुन्हा एक उकळी काढून घेतलं आणि गॅस बंद केला. आता भाजीची तयारीसाठी मी गॅसवर कढाई ठेवून घेतली. त्यानंतर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि सोबतच थोडंसं मीठ. तर आता पाणी निथळून घेतलेली गवार टाकली.
गवार आपण कढाईमध्ये तेल मिठात थोडीशी भाजून घेऊया, म्हणजे गवार पटकन शिजते आणि थोडीशी गवारीच्या आतमध्येही तेला मिठाचा स्वाद उतरतो. आता गवार भाजून घेतली, एका ताटात काढून घेऊयात आणि त्याच गरम कढाईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकून घेतलं आवश्यकतेनुसार. तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकून घेतले. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर टाकूया ठेचलेला लसूण. लसूणही चांगला लालसर होऊ द्यायचा. आता परतवून घेऊयात आणि लसूण परतल्यानंतर मग टाकूया लाल तिखट. तर तिखट करपून जातं म्हणून थोडासा गॅस आपल्याला लो करायचा आहे. आणि त्यानंतर टाकूया पाव टेबलस्पून एवढी हळद. मिक्स करून घेतलं. आता यात टाकूया चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीचा स्वाद फोडणीत मस्त येतो. त्यानंतर टाकूया थोडंसं पाणी. तर एकदम पाण्याचा थोडासा शिंपडा घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं की मसाल्याची मस्त ग्रेव्ही होते, नाहीतर गवार टाकल्यावर कोरडे मसाले फार करपल्यासारखे होऊन जातात. तर मी अर्ध्या कपापेक्षा थोडंसं कमी पाणी टाकून घेतलं आणि अशी या मसाला करून घेतला. आता यात टाकून घेऊया गवार. तर भाजून घेतलेली गवार मस्त अशी मसाल्यात एकसारखी परतवायची आहे. तर आता परतवल्यानंतर अजून थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे, म्हणजे गवार थोडीशी लथपथ होईल. तर आता पाण्याचा शिंपडा दिल्यानंतर पुन्हा मिक्स करूया, थोडंसं परतवून घेऊयात अजून आणि एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून एखाद वाफ काढून घेऊयात. तर आता पुन्हा एक ते दीड मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर गवार आपली वाफेत अर्धी शिजली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर सर्व मसाला गवारीला कोट झाला आहे. आता यात टाकूया दोन ते तीन चमचा एवढा दाण्यांचा कूट. मिक्स करून घेऊयात. तर पुन्हा अजून लो आचेवर गवारीची भाजी परतवून घेऊयात आणि एखाद मिनिटासाठी झाकण ठेवून देऊयात. तर लो आच करून एक ते दोन मिनिटं गवार वाफेत होते तोपर्यंत पीठ थोडंसं तिंबून घेऊया आणि उंडे करून घेऊयात. तर मी मध्ये एकदा अजून पीठ थोडंसं तिंबून घेतलं होतं, तर मस्त असं पटकन पीठ भिजल्या जातं, म्हणजे आपला पीठ भिजण्यात जास्त वेळ जात नाही कणिक भिजण्यात. तर आता कणकेचा एक गोळा करून मी असा थोडासा पीठ लावून थोडासा लाटून घेतला. तर जास्त पीठ लावल्यामुळे तेल लावून घेतले म्हणजे वरून पिठी भुरभुरायची गरज नाही. तर असं हे गोलसर करून घ्यायचं आणि मग पोळी लाटायची. तर मी गॅसवर तवा ठेवून घेतला. तर पहिली पोळीला थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पोळी आपली एकदम चिकटत नाही. तर आता पोळी लाटून घेऊयात.
तर पोळी एकसारखं हे लाटणं फिरवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी एवढ्या जाळीची अशी ही चपाती लाटून घेतली आहे. तर आता चपाती लाटल्यानंतर गॅस मध्यम आच करून तव्यावर चपाती टाकून घेतली आणि पुन्हा दुसऱ्या चपातीची तयारी केली. पुन्हा गोळा थोडासा पिठात बुडवला आणि तेल लावून घेतलं आणि थोडंसं पीठ कमी होतं, तेल लावून घेतल्यानंतर आता पिठी भरभरून घेऊ, म्हणजे पोळीचे पदर मस्त असे सुटतात. तर पुन्हा प्रेस करून घेतली काठं आणि तोपर्यंत पोळीही आपण पलटवून घेऊया. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी पोळी टम्म फुगली आहे. आता पोळी थोडीशी फुगल्यानंतर एका बाजूने पुन्हा शेकून घेऊयात आणि पोळी काढून घेऊयात आणि दुसरी पोळी चपाती लाटण्याची तयारी करूया. तर दुसरीही चपाती लाटून घेते. तर अजून पुन्हा पिठात बुडवायचं आणि सरसर अशी ही चपाती लाटून घ्यायची. तर एकसारखंच आपण लाटणं फिरवायचं आहे. तर आता दुसरी चपाती टाकून घेतली लाटून आणि तिसरी चपातीचीही तयारी करून घेतली. तर आता पुन्हा चपाती उलट पालट करून चांगली भाजून घ्यायची आहे. नवशिके असाल तर अजिबात तुम्ही हाताने चपाती उलट पालट करू नका, कदाचित हात भाजेल. तुम्ही मात्र उलथाण्याचा वापर करा. तर मी इथे सर्व चपात्या बनवून घेतल्यात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा सर्व पोळ्या तयार आहेत. तर मला हा स्वयंपाक करायला पंचेचाळीस ते पन्नास मिनटं लागलीत, म्हणजे टोटल बावन्न तर त्रेपन्न मिनटं लागलीत. तर काही गडबडीत का होईना, पण जर आपण पाण्याचं प्रमाण, पीठ चुरण्याची पद्धत हे सर्व जर सविस्तरपणे केलं तर आपला वेळही वाचतो आणि स्वयंपाकही रुचकर होतो. तर गरमागरम फोडणीचे वरण आणि अजून काही नेहमीचा स्वयंपाक तयार आहे. तर आता सर्व करून घेऊयात. तर प्रसन्न मनाने जर केला तर घाई गडबडीतसुद्धा स्वयंपाक रुचकर होतं. म्हणजे अर्थात थकून भागून आलं आणि गाणं गुणगुणत जरी स्वयंपाक केला तरी स्वयंपाकात संगीताचा आणि सरस्वतीचा आशीर्वाद उतरतो आणि स्वयंपाक खरोखर फारच रुचकर होतो. तर गरमागरम जेवणाचे ताट तयार आहे. तर रोजचा स्वयंपाक आहे, पण घाई गडबडीत का होईना या स्वयंपाकाची पद्धत किंवा पाण्याचं प्रमाण, तापमानाचं सूत्र किंवा यातील एखाद पदार्थ आवडला असेल किंवा थोडंही काही समजलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीत पुन्हा भेटू. धन्यवाद.